बेसनचे लाडू तुम्हाला एकदम परफेक्ट प्रमाणात करायचे असतील ना, ना घट्टसर ना पातळ, तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा. मग त्यासाठी काय करायचं, सगळ्यात पहिले तर बेसन पीठ घ्यायचं. इथं 2 वाट्या बेसन पीठ घेतलंय आणि वजनात हे अर्धा किलो बेसन पीठ आहे. याला पाणी टाकून आहे ना असं मळून घ्यायचं आणि बेसन पीठ आहे ना एकदम बारीक असं दळलेलं नाही, थोडंसं जाडसरच असं दळून घेतलेलं आहे. आता ना लगेच आहे ना मळून घेतलं का लगेच गॅसवर तेल ठेवायचं गरम करायला आणि एक उंडा असं तोडून घेऊन आहे ना पुरीसारखं असं त्याला लाटून घ्यायचं. बघा, एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, अशी पुरी लाटली पाहिजे. लगेच गरम तेलात सोडून द्यायची आणि बारीक मीडियम गॅसवर याला ना असं खरपूस कलर येऊस तळून घ्यायचं. जास्त लाल पण नाही करायचं. बघा, असं व्हिडिओमध्ये दिसतोय ना त्याप्रमाणे कलर आला पाहिजे. असं सगळं करून घेतले का मग मस्तपैकी आता याला थंड करून घ्यायचं आणि मग हाताने अशा थोडा थोडा असं तोडून घ्यायचं, म्हणजे चुरून घ्यायचं. आणि आता याला आहे ना मिक्सरमध्ये बारीक करायचं. त्याच्यामुळे लगेच मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यात हे टाकून आहे ना त्याच्याबरोबर 2 इलायच्या टाकायच्या. प्रत्येक वेळेस जेवढं पण आपलं सारण आहे ना हे तेवढं प्रत्येक वेळेस आहे ना इलायची दळताना टाकायची, नाही तर मग तुम्ही नंतर कुटताना सुद्धा टाकू शकता बघा पाकामध्ये. पण आम्हाला हे सोपं वाटतं म्हणून मी यातच टाकून देत असते. तर आता लगेच पाक करून घ्यायचा आहे. तर पाकासाठी 2 वाटी बेसनला 1.5 वाटी साखर घेतली आणि मापात सांगायचं तर अर्धा किलो बेसनला आहे ना 400 ग्रॅम अशी साखर घेतलेली, थोडी कमी जास्त चालून जाते आपल्या गोडीच्या अनुसार. आणि आता लगेच त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून याचा चांगला एक तारी पाक करून घ्यायचा आपला. आणि आता त्याच्यात ना थोडासा कलर टाकायचा, जर तुम्हाला नसेल टाकायचं तर काही प्रॉब्लेम नाही. आणि आता लगेच लाडूचं मिश्रण घ्यायचं. बघा, त्याच्यामध्ये मनुके टाकायचे, तुमच्या आवडीनुसार काजू बदाम टाकायचे असतील तर टाका आणि हे पाक त्याच्यामध्ये ओतून द्यायचा. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, नंतर थोडंसं तूप टाकायचं आणि याच्यावर झाकण ठेवून 2 तासासाठी रेस्ट करायला ठेवायचं. 2 तासानंतर बघितलं ना एकदम असं मुरून गेलेलं असतं चांगलं हे. आता मिक्स करायचं आणि लगेच आपल्याला हवे तसे साईजचे ना लाडू बांधून घ्यायचे. बघा, आता हे लाडू आहे ना तुम्ही जर पहिल्यांदा सुद्धा बनवित असताना तरी सुद्धा तुमच्याकडून परफेक्टच बनणार आहेत. फक्त व्हिडिओमध्ये जसं सांगितलंय ना त्याप्रमाणे बना. आता तुम्ही बघू शकता मी सगळे बनवून घेतले तर कसले जबरदस्त आपले लाडू झालेले आहेत. जसे दिसायला भारी दिसतेत ना तसेच खायला सुद्धा भारी लागते. तर खरंच सांगते, ह्या दिवाळीला आहे ना तुम्ही ह्या पद्धतीने बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.